नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन आयोजित भव्य राज्यस्तरीय श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2025मध्ये मी मधुरा देशमुख गट क्रमांक 5 मधून सहभागी होत आहे. प्रयत्न हीच ध्येयप्राप्तीची गुरुकिल्ली असते, हा संदेश देणारे दोन सुभाषित मी आज आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यातील पहिले सुभाषित आहे, उद्योगिनं पुरुषसिंहमुपैति लक्ष्मीर्दैवं दैवमिति का पुरुषा वदन्ति, दैवं निहत्य कुरु पौरुषमात्मशक्त्या यत्ने कृते यदि न सिद्ध्यति कोत्र दोषः. म्हणजेच काय, तर लक्ष्मी किंवा संपत्ती ही कुठे स्थिरावते, तर जो मनुष्य मेहनती आणि कष्टाळू आहे त्याच्याजवळच. परंतु बरेच लोक हे दैवाला किंवा नशिबाला दोष देतात. त्यांना असं वाटतं की जर माझ्या नशिबात असेल तर हे कार्य होईल. परंतु सुभाषितकार म्हणतात की जे मनुष्य नेटाने आपल्या आत्मशक्तीला जाणून निरंतर प्रयत्न करत राहतात तेच खरे धैर्यवान ठरतात. पण हे प्रयत्न जरी असफल झाले तरीही त्या व्यक्तीचा त्यात काय दोष आहे, असा प्रश्न सुभाषितकार आपल्याला विचारतात. आता मला इथे मुंगीचं उदाहरण द्यावंसं वाटतंय. मुंगी भिंतीवर चढण्याचा जेव्हा प्रयत्न करीत असते तेव्हा ती अनेक वेळा खाली पडते. ती पडते, परत चढते, पुन्हा पडते, परत चढते, असं अनेक वेळा ती करत असते. परंतु आपला धीर न सोडता हे प्रयत्न करीत राहते आणि शेवटी ती यशस्वीपणे भिंतीवर चढून जाते. म्हणजेच काय, तर धीराने आणि नेटाने जर प्रयत्न करत राहिले तर एक दिवस आपल्याला नक्कीच यश मिळतं. हाच संदेश देणारे दुसरे सुभाषित आहे, उद्यमेन हि सिद्ध्यन्ति कार्याणि न मनोरथैः, न हि सुप्तस्य सिंहस्य प्रविशन्ति मुखे मृगाः. येथे सुभाषितकार म्हणत आहेत की ध्येयप्राप्ती ही फक्त प्रयत्नांनीच होते, फक्त विचार करून ती होत नाही. येथे सुभाषितकार सिंहाचा आणि मृगाचा दृष्टांत देऊन सांगत आहेत की झोपलेल्या सिंहाच्या मुखात हरिण कसा काय प्रवेश करू शकणार? जर सिंहाने त्या हरणाची शिकार करण्यासाठी प्रयत्न केले तरच ते हरिणाला पकडू शकते.
अनेक विद्वान शास्त्रज्ञांनी यशप्राप्तीसाठी अनेक प्रयत्न केलेले आहेत. असाच एक प्रसिद्ध महान शास्त्रज्ञ एडिसन यांनाही दिव्याचा शोध लावण्यासाठी 1000 प्रयत्न करावे लागले. त्यांचे 999 प्रयोग असफल झाले, परंतु त्यांनी धीर न सोडता अनेक प्रयोग ते करत राहिले. मग शेवटी हजाराव्या प्रयोगाला मात्र यश आले. म्हणजेच सातत्याने प्रयत्न करत राहणं हीच ध्येयप्राप्तीची गुरुकिल्ली आहे. म्हणूनच आपल्या संतांनी म्हणून ठेवले आहे, प्रयत्नी वाळूचे कण रगडिता तेलही गळे. धन्यवाद.